हिंगोलीत खरबी बंधारा रद्द करण्याच्या मागणीसाठी सिंचन संघर्ष समिती आणि सर्व पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांचा भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आलाय. पाहुयात हाच मोर्चा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून या मोर्चाला सुरुवात झाली आहे. हा मोर्चा शहराच्या मुख्य भागातून जाताना जिल्हाधिकारी कार्यालयावरती दाखल झालाय. या मोर्चात सर्व पक्ष नेते उपस्थित होते. यावेळी संबंधित खरबी बंधाऱ्याचे टेंडर रद्द करण्याची मागणी करणारे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आलंय. संघर्ष समितीनं स्पष्ट केलंय की जर हे टेंडर रद्द झाले नाही तर पुढील आंदोलन अधिक तीव्र स्वरूपाचे असेल असा इशारा देण्यात आलाय. हिंगोलीच्या वाट्याचे पाणी हिंगोलीलाच मिळाले पाहिजे, हे पाणी इतरत्र जाऊ देणार नाही असा ठाम निर्णय हिंगोलीकरांनी घेतलाय. त्यासाठी जीवाची बाजी लावून हिंगोलीच्या पाण्यासाठी संघर्ष सुरू करू असं ट्रॅक्टर रॅली दरम्यान मोर्चेकरांनी मत व्यक्त केलंय.
जीवनवाहिनी समजली जाणारी कयाधू नदी या हिंगोली जिल्ह्यातून वाहते आणि या हिंगोली जिल्ह्याला या नदीचं पाणी नसून हे या नदीवर बंधारे बांधून या नदीचं पाणी दुसऱ्या जिल्ह्यात वळवले जात असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील सिंचन संघर्ष समितीच्या वतीने आज रोजी हिंगोली जिल्ह्यामध्ये हजारोच्या संख्येने ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या ट्रॅक्टर मोर्चामध्ये सर्व शेतकरी बांधव, सर्व पक्षातील नेते, सर्व समाजातील पुढारी नेते हे सहभागी झालेले होते. आपल्यासोबत असेच काही शेतकरी आहेत, ट्रॅक्टर मोर्चामध्ये आलेले आहेत, त्यांनाही हिंगोली जिल्ह्याचे पाणी बाहेर जाऊ नये असं त्यांची मत आहे. आपल्यासोबत एक ट्रॅक्टरमध्ये शेतकरी आलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया घेऊ, काय म्हणणं आहे त्यांचं. दादा, हिंगोली जिल्ह्यात सिंचन संघर्ष समितीच्या वतीने आज ट्रॅक्टर मोर्चा निघालेला आहे आणि हिंगोली जिल्ह्याचं पाणी बाहेर जिल्ह्यात वळवलं जातं, आपली काय प्रतिक्रिया आहे?
कसं आहे, हिंगोली जिल्ह्याच्या कयाधू नदीचं पाणी खरबीवर बांधारा काढून जर पुन्हा इसापूर धरणातच नेलं तर खालील आम्ही जे गावकरी आहोत ते सर्व आम्हाला वाळवंट तयार होईल. इथे पाणी आम्हाला पियाला सुद्धा मिळणार नाही, शेतीला मिळणार नाही, संपूर्ण शेती आमची कोरडवाहू होईल आणि पाणी पियाला सुद्धा मिळणार नाही, तर शासन आम्हाला पाणी कुठून देणार आहे? त्यामुळे आम्हाला आमच्या नदीवर बांधारे पाहिजेत. जागोजागी शासनानं 1 कोटीच्या बांधाऱ्याच्या ऐवजी 2 कोटी रुपयाचे बांधारे प्रत्येक जागेवर द्यायला पाहिजेत. समगा, धामणी, पूर, कंजारा खाली प्रत्येक गावाला बांधारा पाहिजेत. त्यांच्यामुळे जवळपास सगळे गावं सिंचनामध्ये येतील आणि जमिनी बागायती होतील. शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची पाळी येणार नाही. आणि शासनच जर आमचं पाणी काढून घेत असेल, लाईन देत नसेल, तर मग आम्ही आत्महत्या करणार नाही तर काय करणार आहे शेतकरी?
शासनाच्या वतीने 1000 कोटीची निविदा निघालेली आहे आणि खरबी या ठिकाणी, खरबी या गावी बंधारा बांधला जात आहे, तर आपली काय प्रतिक्रिया, आपण काय सांगाल, हा बंधारा झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे?
अजिबात झाला नाही पाहिजे. आमची शासनाला विनंती आहे की त्यांनी हा बंधारा रद्द करावा आणि कयाधू नदीवर खाली मोठमोठे बांधारे त्याच निधीमधून बांधून इतर शेतकऱ्याचं सहकार्य करावं.
अशी आमची कळकळीची विनंती आहे शासनाला.
जर आपली ही मागणी पूर्ण नाही झाली तर यापुढील आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे, काय सांगाल?
आम्ही या शासनाला परत सत्तेवर येऊ देणार नाही आणि बांधाराही होऊ देणार नाही.
तर निश्चित हे होते शेतकरी. कयाधू नदीवर खरबी या ठिकाणी 1000 कोटीचा शासनाच्या वतीने बंधारा बांधण्याची निविदा निघाली आहे. निविदा निघाली ही माहिती हिंगोली जिल्ह्यातील नागरिकांना, शेतकऱ्यांना व राजकीय पुढाऱ्यांना माहीत होतात. यांनी जे आहे ते तात्काळ पाऊल उचलून हिंगोली जिल्ह्यातील सर्व पक्षाच्या वतीने आज रोजी ट्रॅक्टर मोर्चा काढून या शासनाला असं एक आवाहन केलेलं आहे, जर तुम्ही ही 1000 कोटीची निविदा काढलेली आहे तात्काळ आपण रद्द करावी. जर ही निविदा तात्काळ रद्द नाही केल्यास पुढील जर आमचं पाऊल असेल ते मोठं तीव्र असेल आणि या ठिकाणी आम्ही रुग्ण घेऊन हे मोर्चा काढू आणि शासनाला दाखवून देऊ की हिंगोली जिल्ह्याचं पाणी हे हिंगोलीलाच मिळालं पाहिजे, हिंगोलीचं पाणी बाहेर गेले नाही पाहिजे, अशी शेतकऱ्यांची भावना व्यक्त होत आहे. स्टार महाराष्ट्रासाठी राजू गवळी, हिंगोली.